नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कला ही आपली स्टोरूममध्ये राहायला जाण्यासाठी बॅग भरत असते आणि तेवढ्यात अद्वैत रूममध्ये येतो आणि काय ग, काय करतेस असे विचारतो. तेव्हा कला म्हणते की दिसत नाही का काय करते ते, मी चालले माझ्या रूममध्ये राहण्यासाठी. तर ते ऐकून अद्वैत तर खुशच होतो आणि एक सेकंद मी आलोच असे बोलून तो बाथरूममध्ये जातो आणि कलाचा जो दात घासण्याचा ब्रश आणून देतो. तुझा बाथरूममध्येच राहिला होता. तर कला हिसकावून घेत म्हणते की thank you, तू आणून दिला नसता तरी मी जाऊन घेतला असता असे म्हणते. तेव्हा अद्वैत म्हणतो की नाही, रिस्क कशाला घ्यायची, कारण राहिला असता तर उद्या सकाळी पुन्हा माझ्या दारात वाजवण्यासाठी आली असती. कला म्हणते की अरे एक वेळ जाऊन मी विकत आणला असता, परंतु तुझ्या खोलीत सकाळी सकाळी येऊन तुझं तोंड कोण बघेल. तर अद्वैत म्हणतो की अजून काही राहिले असेल तर सांग, मी मदतच करतो, कागदाचे कप्पे सुद्धा राहायला नको. तर कला म्हणते की अरे काही राहणार नाही, सगळे घेऊन जाणार. आणि समोर टेबलवर डायरी असते, तर ह्या डायरीचे काय? तर अद्वैत ती डायरी उचलतो तर कला लगेच धावतच ती डायरी अद्वैतच्या हातातून हिसकावून घेते. तर अद्वैत म्हणतो की अगं हळूच, खजिना आहे की त्यात इतकी हिसकावून घेते. तेव्हा कला मनात म्हणते की नशीब मी वेळीच डायरी काढून घेतली, नाहीतर याला डिझाईन बद्दल कळले असते. आणि अद्वैतला म्हणते की खजिना आहे, तुला काय करायचे? अद्वैत म्हणतो की मला काय करायचे, मी रिटर्न देतो, तर आभार तरी मान, thank you बोल. तेव्हा कला मुद्दाम हसून म्हणते की thank you, आणि तुझे झाले असेल तर मला जरा माझ्या सामानाकडे लक्ष देऊन दे, डिस्टर्ब मात्र करू नकोस, परत जर काही विसरले तर तुझ्या खोलीमध्ये यावे लागेल. अद्वैत म्हणतो की अगं माझ्या रूमच्या बाहेर जरा सुद्धा फिरकू नकोस, मला तर असे वाटते की बाहेर मी बोर्डच लागतो की अति आगाऊंना या रूममध्ये प्रवेश नाही. कला म्हणते की हो, एका आगाऊ माणसालाच ही कल्पना सुचू शकते. अद्वैत म्हणतो की सहनशीलतेतून इतका मोठा विचार आला, कारण तू 2 दिवस माझ्या रूममध्ये होते ना, म्हणून त्यातून इतका सहनशील झालो म्हणून हे विचार माझ्या मनामध्ये आले. तेव्हा कला म्हणते की अरे तुझी ही वायफट बडबड झाली असेल तर मला गादी नेण्यासाठी तू मदत कर. अद्वैत लगेच खुश होऊन म्हणतो की करतो ना. कला म्हणते की अरे नाहीतर मला परत या खोलीमध्ये गादी नेण्यासाठी यावे लागेल. तर अद्वैत म्हणतो की असे करू नकोस. अद्वैत म्हणतो की अगं आज तर मात्र गादी उचलण्यासाठी मदत करू नको, आज सर्व काही मीच उचलतो. म्हणून अद्वैत तर खूपच खुश असतो. त्यानंतर इकडे दिनकर कामावर जाण्यासाठी निघतो आणि संगीताला म्हणतो की अगं उशीर झाला, डबा दे अगोदर. तर तेव्हा संगीता म्हणते की अहो मी आज सर्वांसाठी पेज बनवते, तुम्ही खाऊन सुद्धा जा, तुमचे पोट भरेल. तेव्हा दिनकर म्हणतो की मग दे लवकर आणि डब्यासोबत जरा तू केलेले लोणचेसुद्धा दे. म्हणून संगीता पेज आणण्यासाठी आतमध्ये जाते. तर काजल लगेच उठते आणि किचनमध्ये संगीता जवळ येते. संगीता म्हणते की काजल काय गं काय झाले? तर काजल म्हणते की काही नाही, पण आज बऱ्याच दिवसातून तू पेज बनवली. कसे की लहान असताना तू कायम पेज बनवायची आणि त्याच्यासोबत हिरव्या मिरच्या घातलेली वालाच्या शेंगाची भाजी आणि तुझ्या हातचं कैरीचं लोणचं, खरंच हे सर्व आठवूनच माझ्या तोंडाला पाणी सुटले. आणि काजल आपल्या लहानपणीच्या सर्व आठवणींचा उजाळा संगीताला सांगत असते. तर संगीता मनात अगदी खुश होऊन म्हणते की मुली कितीही मोठी झाल्या तरी लहानपणीच्या आठवणी मात्र त्या काही विसरत नसतात. पण काजल, तुला काय सांगू की लहानपणी जेव्हा तुझा काका गेला तेव्हा सुद्धा आपल्याकडे पेज करण्याशिवाय काही पर्यायच नव्हता आणि हे सर्व बघून आपल्या शेजारच्या शेवंत काकू आपल्याला वालाच्या शेंगा द्यायच्या, तेव्हा मग भाजी व्हायची आणि आता सुद्धा तीच परिस्थिती आहे. पेज पक्वान्न म्हणून नाही पण अडचणीची सोय म्हणून बनवावी लागते. तेव्हा काजल म्हणत असते की मला आणि कलाताईला मात्र जाम पेज आवडायची, परंतु नैनाताई कधीतरी असे वाकडे तिकडे तोंड करायची. तेव्हा संगीता मुद्दा म्हणते की अगं तुला आणि बाबांना आवडते म्हणूनच पेज बनवली आज, तेवढी वालाची भाजी नाही म्हणून नाही बनवली. तेव्हा काजलला सर्व समजते आणि ती मनात म्हणते की आई, आज भाजी नाही म्हणून तू भाजी नाही बनवली हे मला समजते, पण आई तू काळजी करू नकोस, आता मी मोठी झाले, मग इथून पुढे मी सुद्धा तुला आणि बाबांना मदतच करणार. त्यानंतर इकडे श्रीकांत काका हे बाहेर जाण्यासाठी निघतात तर रजनी त्यांना आवाज देऊन थांबवते. तर काका तिच्यावर ओरडतात की तुला किती वेळेस सांगितले की बाहेर निघताना तू थांबत जाऊ नको म्हणून. तेव्हा रजनी म्हणते की अहो तसे नाही, तुमच्या गोळ्या राहिल्या होत्या म्हणून देण्यासाठी आले. तर श्रीकांत काका म्हणतात की मी किती वर्षातून गोळ्या घेतो, नाश्ता झाल्या झाल्या गोळ्या द्यायला काही हरकत आहे का? परंतु नाही ना, ते तर तेव्हा द्यायच्याच नाही आणि निघाल्यानंतर थांबवायचे मात्र. तेव्हा रजनी त्यांच्या हातामध्ये डबा देते. तर श्रीकांत काका विचारतात की काय दिले? तर रजनी म्हणते की तोडल्याची भाजी दिली. तर काका खूप रागवतात आणि तू सुद्धा एकदा विचार कर की तुझ्या मनपसंत जर तुला भाजी नसेल तर दिवसभर उपाशी राहून काय होते, म्हणजे तुला सुद्धा उपवास घडेल म्हणून श्री काका रजनीवर खूप भडकतात. आणि तेवढ्यात आबा आणि सोम हे जे काही जुने कपाट असतात तर ते स्टोरूममध्ये आणून ठेवत असतात. तर रजनी म्हणते की काय आहे ते, तर सोहम हा रजनीला शांत करतो आणि गुलाबदादा आणि ते रघुदादा हे ते कपाट स्टोरूममध्ये ठेवतात. त्यानंतर सोहम कुलूप लावून घेतो. त्यानंतर इकडे काजल ही पक्याच्या गॅरेजवर येते आणि त्याला म्हणत असते की अरे तुला तर माहितीच आहे की आईबाबांना पैशाची किती गरज आहे, मग तुझ्याकडे काही काम असेल तर मला सांग. तेव्हा पक्या म्हणतो की हो, एक काम आहे की आपल्या गॅरेजच्या मालकाला ड्रायव्हरची गरज आहे. काजल म्हणते की आपण आणि ड्रायव्हर आणि काही काही बोलतोस रे म्हणून पक्यावर चिडते. तर पक्या म्हणतो की अगं मी फक्त सुचवले आणि दुसरे जर काही काम असेल तर ते सांग. तर पक्या म्हणतो की आपल्या गॅरेजवर काम करणार का? तर ते ऐकून काजल खुश होऊन म्हणते की चालेल. पक्या म्हणतो की तसेही आपल्याला गरजच आहे, मी आहे ना, मी सर्व काही शिकवेल तुला, इतका लोड घेऊ नको, सटकन काही सर्व जमेल तुला. काजल म्हणे आपल्याला चालेल पण पगार किती असेल? तेव्हा पका म्हणतो की 5-6 हजार. तेव्हा काजल म्हणते की अरे इतकासा छोटासा पगार, मग आपण कर्ज ह्या पगारातून कसे फेडणार, काहीतरी मोठे पगाराचे दुसरे काम सांग. आणि तेवढ्यात पक्याच्या मित्राचा फोन येतो. तर पक्या म्हणतो की काय सांगतोस काय, कितीचा माल उचलला आणि लगेच फोन ठेवून मी लगेच तिकडे येतो असे बोलून तो काजलला काही न सांगता निघून जातो. तेव्हा काजलला खूप राग येतो आणि ती लगेच म्हणते की पक्यासुद्धा जन्मापासून भरसटलेला आहे, स्वतःच इकडे बोलून घेतो आणि स्वतः लगेच निघून गेला, मग आता माझ्या कामाचे मी काय करू म्हणून काजलला टेन्शन येते. त्यानंतर इकडे कलाही आपल्या बॅग हातामध्ये घेते आणि अद्वैत हा गादी हातामध्ये घेऊन स्टोरूमकडे येत असतात आणि त्याच वेळेस आबा आणि सोहम त्या स्टोरूमला कुलूप लावून तेथे अगदी खुश होऊन एकमेकांना डन करत असतात. आणि सोहम बघतो तर काय अद्वैत आणि कला समोर. तेव्हा ती रूम मात्र बंद असते. तर अद्वैत विचारतो की काय झाले, ही रूम का बंद आहे? आणि त्याच वेळेस सरोजसुद्धा तेथून जात असते आणि तिचेसुद्धा याकडे लक्ष जाते. तेव्हा आबा सोहमला म्हणतात की सोहम, तू रूम उघडून दाखव. सोहम रूम उघडतो तर अद्वैत कला रूमकडे बघत असतात. तर रूम पूर्णपणे पॅक झालेली असते, कारण जुने सर्व सामान आणि आबांनी त्यामध्ये मुद्दाम ठेवलेले असते. तर आबा म्हणतात की आता ही रूम पॅक झाली, तिकडे गोडाऊनला सुद्धा वाळवी लागली आणि या खोलीचे सुद्धा पेस्ट कंट्रोल झाले, त्यामुळे तिकडचे सर्व जुने सामान इकडे ह्या रूममध्ये ठेवण्यात आले. तेव्हा अद्वैत म्हणतो की पण आबा ही, तर आबा म्हणतात की अरे ही काय, ही तर तुझ्या रूममध्ये राहते ना. मग प्रश्न मिटला आणि कलाला विचारतात की सुनबाई, तुला याच्या रूममध्ये काही त्रास होतो का राहण्यासाठी? तर कला नाईलाजाने मान डोलावते आणि अद्वैतकडे बघत असते. तर आबा म्हणतात की हो, प्रश्नच मिटला. आणि सोहम आबा एकमेकांकडे बघत आबा ही सोहमला म्हणतात की बंद कर आता रूम. तेव्हा अद्वैत आणि कला पुन्हा रूममध्ये येतात. तर अद्वैत रागाने गादी फेकून देतो आणि तुझ्या मनासारखे झाले असे म्हणतो. तर कला म्हणते की हो, तुला जर तुझ्या मनासारखे नाही झाले तर त्या गोष्टीचे दुसऱ्यावर खापरच फोडायचे असते. मी विचार करतो की तो उंदीर तुझ्या रूममध्ये कुठून आला, त्याच्यामुळे तुला माझ्या रूममध्ये राहावे लागले. कला म्हणते की काय रे, तुला असे म्हणायचे का मी माझ्या खोलीमध्ये मुद्दाम उंदीर सोडला? तेव्हा आदित म्हणतो की हो, ॲक्च्युली पॉईंट आहे, असे सुद्धा होऊ शकते. तर कला म्हणते की अति आगाऊ, नेमकं तुझी जरा अतिच होते, मला येथे येऊन राहण्याची हौस नव्हती, आजोबांनी सांगितले म्हणून मी येथे येऊन राहिले, आजोबांची एकही गोष्ट मी टाळू शकत नाही. आदित म्हणतो की हो, खूप आज्ञाधारी मुलगी आहे, नशीब आबांच्या तरी आज्ञा पाळते. कला म्हणते की अरे आजोबा मला आज्ञा देत नाही, सून म्हणून मान देतात, म्हणून मला त्यांचा आदर आहे. आता त्यांनी सांगितले म्हणून मी या रूममध्ये आले, नाहीतर मी या खोलीमध्ये पाय काय तर पायाचे बोट सुद्धा ठेवले नसते. आदवी म्हणतो की नाहीतर काय, मग जा ना. तर कला म्हणते की जाते ना, हे असेच तू सर्व आजोबांना जाऊन सांग, मी लगेच जाते, काय करायचे ते ठरव, तोपर्यंत मी आंघोळीला जाते, तुझ्याशी जर बोलत बसले तर खाली जाण्यासाठी मला उशीर होईल. आणि रागाने आपल्या बॅगमधून कपडे घेते आणि गादेही अद्वैतच्या अंगावर ढकलून बाथरूममध्ये निघून जाते. त्यानंतर इकडे सोहम आणि आबा हे बसलेले असतात. तर सोहम खुश होऊन म्हणतो की आबा, आपला प्लॅनिंग खरंच काय सक्सेसफुल मस्त झाला, म्हणून दोघे एकमेकांच्या हाताला टाळी देत हसतात. सोहम खुश होऊन म्हणतो की त्या दोघांचा चेहरा खरंच किती बघण्यासारखा झाला होता, मला तर त्यांचा फोटोच काढून घ्यायचा होता बिचारे. आणि आबा तुम्ही सुद्धा काय, तुम्ही त्यांना सॉलिड ट्रॉपमध्ये पकडले, दोघांना होच म्हणावे लागले. आबाजान तुम्ही सर्वांचे बाप आहात, बाप. आबा म्हणतात की रे काय म्हटलास, अरे तुला बाप नाही तर म्हणायचे असेल तर आजा म्हण आजा. सोहम म्हणतो की हो अगदी खरे, तुम्ही डेंजरच आहात. आबा म्हणतात की सोहम, जे काही झाले ना आजची गोष्ट, त्यामुळे ते दोघे एकत्र तरी राहतात, खरंच खूप चांगले झाले, नाहीतर ते दोघे कधी एकत्र राहिलीच नसती. आणि ते दोघे जर एकत्र राहिली नाही तर एकमेकांना कसे ओळख देणार. आज मला संधी सापडली म्हणून त्या गोष्टीचा मी फायदा घेतला. तर सोहम म्हणतो की हो आबा, तुमच्या ह्या प्लॅनमुळेच ते दोघे एकत्र राहतात. आणि तेवढ्यात सरोज आबा म्हणून आवाज देते. तर सोहम मनात म्हणतो की संपले, कलावहिनी आणि अद्वैत दादा यांचे एकत्र रूममध्ये राहण्याचे प्लॅन फसला. सोहम तर खूपच घाबरतो. सरोज त्यांच्या जवळ येते आणि विचारते की काय काय चालले तुमच्या दोघांचे? सोहमकडे बघत म्हणते. दोघेजण खूपच घाबरतात. तर सरोज म्हणते की काय, मी आल्यानंतर दोघेजण अगदी गप्प का झालात? मी काय विचारते नेमकं काय चालले होते? आबा म्हणतात की कसे आहे ते आमच्या दोघांचे सिक्रेट आहे. घरचा सर्वात मोठा मी आणि धाकला हा, आमची दोघांची एक पार्टी आहे, मग आम्ही असेच काहीतरी इकडे तिकडे करत असतो. सरोज म्हणते की आबा तो लहान आहे, मग तुम्ही का त्याची साथ देता? आणि सोहमला म्हणते की काय रे, तू एकटाच का खात बसला, सगळे सोबत आले का मग खा ना. तर सोहम म्हणतो की काकी कसे आहे, मला जाम भूक लागली. आणि आबा आणि सोहम एकमेकांकडे बघून हसत असतात. तर सरोज म्हणते की आज सर्वांनाच येण्यासाठी उशीर झाला ना आबा, कोणीच कसे आले नाही? तर आबा म्हणतात की अगं श्रीकांत सकाळीच निघून गेला, मग बाकीचे सर्वजण येतील. आणि तेवढ्यात सोहमला कॉल येतो. तेव्हा काजलचा फोन असतो. तर सोहम घाबरतच फोन घेतो आणि बोल मित्रा असे म्हणतो. तर काजल म्हणते की अरे आपल्याला आत्ताच भेटायचे होते. सोहम म्हणतो की आपल्याला आत्ता भेटायचे म्हणजे नक्की आपले ठरले होते? असे ठरलेले नाही. तर काजल म्हणते की अरे तसे नाही, मला आत्ता तुला भेटायचे होते असे म्हणायचे होते. तेव्हा सोहम म्हणतो की ओके, मग सांग कधी भेटायचे ते. तर काजल म्हणते की आत्ता, आणि तुमच्या शेजारी बंगल्याच्या शेजारी एक साई कृपा बंगला आहे ना, आपण तिकडेच आहे. सोहम म्हणतो की ओके, मी खरंच तिकडे येतो आणि बाय. आबा मात्र सोहमकडे खुश होऊन बघत असतात. सोहम फोन ठेवल्यानंतर आबांना म्हणतो की आबा मला जरा एक काम आहे, मी लगेच येतो. आबा म्हणतात की सावकाश जा आणि सोहम निघून जातो. तर आबा सरोजला म्हणतात की सरोज ये बस. आबा विचारतात की सरोज काय बोलायचे होते? तर सरोज बसून विचारते की आबा तुम्ही स्टोरूम मुद्दाम बंद केले ना? मला माहिती आहे की ती मुलगी माझ्या मुलाबरोबर राहावी म्हणून तुम्ही हे सर्व केले. मला कल्पना आहे त्या दिवशी उंदराचा जो गोंधळ झाला त्या दिवशी मुद्दामच तुम्ही त्या मुलीला माझ्या मुलाच्या रूममध्ये पाठवले. काय झाले ते मी सकाळी बघितले, हे सर्व बघून मला तर धक्काच बसला. आणि आता तर स्टोरूमचे पेस्ट कंट्रोल सुद्धा करून झाले, मग ती मुलगी तिथे शिफ्ट होऊ शकते हे तुम्हाला माहिती होते, पण नाही तुम्हाला त्या दोघांना एकत्रच ठेवायचे. पण मी माझ्या मुलाला पूर्णपणे ओळखते, माझा मुलगा तिला कधीही स्वीकारणार नाही. एक ना एक दिवस तिला या घरातून बाहेर पडावेच लागेल. तेव्हा आबा म्हणतात की सरोज, आपला हा उद्योग सांभाळण्याची तुझ्यामध्ये उत्तम अशी क्षमता आहे. प्रत्येक गोष्टीचा विचार तू चौफेर करते, मग यातमध्ये सध्या तू विचार कर, नुसता रागराग करून काही होणार नाही. मला माहिती आहे की आपला अद्वैत सुद्धा चांगला आहे, परंतु ती पोरगी कशी आहे हे सुद्धा मला चांगलेच माहिती आहे. हे बघ माझे केस उन्हामध्ये पांढरी नाही झाली, मला सुद्धा माणसे ओळखता येतात. माझ्या अनुभवावरून मी तुला सांगतो की एक दिवस आपलाच अद्वैत त्या कलाचा स्वीकार करणार म्हणजे करणारच आणि सुखाने संसार सुद्धा करतील. तर सरोज म्हणते की नाही आबा, दोन चांगल्या व्यक्ती ह्या जवळ आल्यानंतर चांगलेच घडत असते हे तर तुला माहितीच आहे. तर सरोज म्हणते की नाही आबा, माझ्या मुलाला मी चांगलंच ओळखते की माझा मुलगा तिला कधीही स्वीकारणार नाहीच आणि राहून द्या हे सर्व. सरोज म्हणते की आबा तुम्ही तुमच्या गोळ्या घ्या, कारण मी काढून ठेवलेले आहे, सर्व वेळच्या वेळी झालेले चांगले राहील. तेव्हा आबा म्हणतात, मनात म्हणतात की सरोज सर्व काही चांगलेच होणार, देवी आईच्या इच्छेपुढे कुणाचे काही चालत नाही. त्यानंतर इकडे अद्वैत आपल्या लॅपटॉपवर काही काम करत असतो आणि कला ही फ्रेश होऊन म्हणजे आंघोळ करून बाहेर येते आणि आपले केस ती टॉवेलने पुसत असते आणि मुद्दाम अद्वैतच्या अंगावर केसाचे पाणी उडवते. अद्वैत म्हणतो की पाणी, आणि वळून बघतो तर कला, तर अद्वैत म्हणतो की काय तू दिसत नाही का मी काय करतो ते, काम करतोय ते, तू हे सर्व मुद्दाम करते ना? तर कला म्हणते मुद्दाम, आणि पुन्हा त्याच्या अंगावर आपले केस धरून पाणी उडवते. अद्वैत म्हणतो की काय चालले? तर कला म्हणते की अरे याला मुद्दाम म्हणतात. रागाने सॉरी बोलते आणि प्रत्येक गोष्टी मी मुद्दामहून करते असे का वाटते ना तुला? तर अद्वैत म्हणतो की हो मुद्दामच करते, दिसत नाही का माझा लॅपटॉप आहे आणि तो जर खराब झाला असेल तर मी कसे काम करायचे, किती महागाचे आहे हा लॅपटॉप, तुला कळते का? तर कला म्हणते की अरे 4 थेंब उडाले तर इतके ऐकवतो मला, दुसऱ्या कुणाकडून जर उडवले असते तर काय केले असते रे? आणि तेवढ्यात अंजू ही दरवाजात येते आणि कलाताई असे म्हणते, परंतु कलाताईचे काही लक्ष नसते आणि ती अद्वैतला म्हणते की समजा तुझे जर छत गळायला लागले असते तर काय केले असते रे? अद्वैत म्हणतो की माझ्या रूमचं छत आहे, काय करायचे ते मी बघून घेईन, तुला सांगायची गरज नाही. कला म्हणते की नाही नाही, तेव्हा सुद्धा तू माझ्यावरच आरोप केले असते. तर अंजू जोरात कलाताई असे म्हणते आणि या दोघांच्या भांडणामध्ये काही तिला ऐकू येत नाही. तेव्हा अंजू जोराने ओ कलाताई आणि अद्वैत साहेब असे ओरडते. तेव्हा दोघे लगेच वळून बघतात. तर कला म्हणते की काय ग अंजू, काय झाले असे विचारते. तेव्हा अंजू म्हणते की आजोबांनी खाली नाश्ता करण्यासाठी बोलावले आहे, त्यामुळे चला लवकर, सर्वजण वाट बघतात. आणि अंजू बाहेर जाते. तर अद्वैत म्हणतो की बघितलेस का, तुझ्यामुळे उशीर झाला आणि शेवटी आबांना निरोप पाठवावा लागला. तेव्हा कला म्हणते की बघितलेस का, हे सर्व माझ्यामुळेच झाले असा परत तू आरोप करतोस, तुझ्याशी बोलण्यातच अर्थ नाही, मी चालले खाली, तुला यायचे असेल तर ये, नाहीतर येऊ नको. तर अद्वैत म्हणतो की तू सांगायची ती गरज नाही, मी येईन माझा काम झाल्यानंतर. तेव्हा कला ही रागाने त्याच्याकडे बघत असते आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये सर्वजण नाश्ता करत असतात तर कला आणि अद्वैत बरोबरच खाली येतात. तर दोघे एकमेकांबरोबर खूप छान दिसत असतात. तर आबा म्हणतात की खरंच किती छान दिसता एकमेकांसोबत, त्यामुळे दोघेही असेच आनंदाने एकमेकांसोबत राहा. तेव्हा सरोजला मात्र राग येतो आणि ती रागाने म्हणते की राहण्यानी आणि एकत्र बोलण्यानी दोघे मात्र एकमेकांसारखे कधीही होऊ शकत नाही. तेव्हा आबा सर्वांना म्हणतात की उद्या सकाळी आपण सर्वजण देवदर्शनाला जातोय. तर अद्वैत म्हणतो की इतके अचानक कसे जाता येईल? तर आबा म्हणतात की तू घरीच थांब. तेव्हा सरोज म्हणते की तुम्ही सर्वजण जाऊन या, मी घरी थांबते. आबा म्हणतात की अजिबात नाही आणि कला तू सुद्धा अद्वैत सोबत घरीच थांब. तेव्हा कलाला तर टेन्शन येते आणि ती मनात म्हणते की 2 दिवस सर्वजण जाणार आणि घरी फक्त मी आणि आती आगाऊच थांबणार, आणि दोघे एकमेकांकडे बघू लागतात. तर आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.